नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला खूप सुंदर अशी पनीरची भाजी बनवायची आहे आणि तुम्हा सगळ्यांना खूप आवडेल. तर मी इकडे कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि पाणी गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी ओले वाटाणे घातलेले आहेत. शिवाय टमाटरसुद्धा ह्याच्यामध्ये आता घालणार आहे. तुम्हाला जेवढी भाजी हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही टमाटर आणि कांदा घालू शकता. तर मी पाव किलो होईल एवढे इकडे वाटाणे घेतलेले आहेत, 3 टमाटर घेतलेले आहेत आणि 3 कांदे त्याचे साली काढून फक्त मोठे मोठे कापून घेतलेले आहेत आणि 8-10 काजू घेतलेले आहेत. आणि इकडे मी आता ते उकळत ठेवलेलं आहे गरम पाण्यामध्ये. टमाटरला वरती मी चिरा मारलेल्या आहेत, म्हणजे त्याच्या साली ज्या आहेत त्या अलगद निघून जातील यासाठी. तर बघा बऱ्यापैकी हे शिजत आलेलं आहे. थोडा आपण हलवूया आणि अजून थोडा वेळ आपण शिजवूया हे. तर बघा पाणी बऱ्यापैकी होतं, तर ते आटलेलं आहे. आता इकडे एका चाळणीमध्ये मी काय केलेलं आहे, हे सगळं ओतून घेतलेलं आहे. हे जे पाणी आहे ते सुद्धा आपल्याला ह्या भाजीमध्ये आपल्याला वापर करायचा आहे. आता याच्यामधले टमाटर, कांदा आणि काजू हे आपल्याला काय करायचं आहे, वेगळ्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्हाला ही भाजी फार आवडेल. बाहेर जे तुम्हाला पनीर टिक्का, पालक पनीर वगैरे जे पाकिटे मिळतात सुहानाची, तर ते घातल्यानंतर जो भाजीला स्वाद येतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने खूप चांगला स्वाद येतो. तर इकडे बघा हे कांद्याचे स्लायसेस मी असे कट करून घेतलेले आहेत. एक कांदा मोठा घेतलेला आहे, त्याचे स्लायसेस करून घेतलेले आहेत. दुसरीकडे आपण चाळणीमध्ये कांदा, टमाटर वगैरे थंड करत ठेवलेलं आहे. परत इकडे कढईमध्ये मी तेल घातलेले आहे आणि ह्या कांद्याच्या ज्या स्लायसेस मी काढलेल्या आहेत तर त्या आपल्याला काय करायचं आहे, हलक्या हलक्या आपल्याला काय करायचं आहे, परतून घ्यायच्या आहेत. एकदम ट्रान्सपरंट परतून घ्यायच्या आहेत, अजिबात आपल्याला जास्त असं ओव्हर करायचं नाही आहे. आणि बाहेर जे सुहाण्याचे जे पॅकेट येतात ती पॅकेट वापरल्यानंतर जो आपल्या भाजीला जो स्वाद येतो त्याच्यापेक्षा खरंच खूप छान पटीने ह्या भाजीला स्वाद येतो. आणि ही भाजी मी बऱ्याचदा बनवलेली आहे, गरम पाण्यामध्ये वाफवूनसुद्धा बनवलेली आहे आणि कांदा, टमाटर, लसूण हे सगळं जे आहे ते मी तेलावरती परतून चांगलं अगदी मऊ करून वगैरे ते सुद्धा बघितलेलं आहे आणि खूप सुंदर लागतं, खूप टेस्टी लागतं. अजिबात आपल्याला विकतचा मार्केटचा मसाला आणायची अजिबात गरज नाही आहे. तर हा कांदासुद्धा बघा आपला हलका हलका अगदी गरम झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये हा काढून ठेवायचा आहे, हा सुद्धा आपल्याला लागणार आहे.
एकदम हॉटेल स्टाईल, धाबा स्टाईल आपली ही भाजी होते आणि खूप सुंदर लागते, खूप टेस्टी लागते. एक वेगळं काहीतरी ह्याच्यातून खायला मिळतं आपल्याला. आणि बघा कांदा आपला बऱ्यापैकी छान असा तळल्यासारखा झालेला आहे. तर आता आपण काय करूया, हा काढूया एका प्लेटमध्ये, आपण हा काढून ठेवूया. दुसरीकडे आपले जे टमाटर, कांदा, काजू आणि वाटाणा जो आहे तो आपण चाळणीमध्ये ठेवला होता थंड होण्यासाठी, तर तो सुद्धा दुसरीकडे आपला थंड झालेला आहे. तर याच कढईमध्ये जे तेल आहे तिथेच आपल्याला काय करायचं आहे, पनीरसुद्धा तळायला ठेवायचं आहे त्याच तेलामध्ये. तर पनीर जे आहे तर त्याचे मी असे छान छान छोटे छोटे पीसेस करत आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने छोटे किंवा मोठे पीसेस करू शकता. तर मी अशा पद्धतीने पीसेस केलेले आहेत आणि थोडं हलकं हलकं मी हे पीसेससुद्धा तळून काढणार आहे. नाही तळलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तळून आपल्याला काय करायचं आहे, हे पाण्यामध्ये घालायचं आहे. म्हणजे आपलं जे पनीर आहे ते खूप असं स्पोंजी होतं एकदम, अजिबात आपलं एकदम कडक वगैरे होत नाही आहे, छान असं स्पोंजी होतं. तर त्याच कढईमध्ये आपण काय करूया, तेलामध्ये पनीर जे आहे ते आपले पनीरचे तुकडे जे आहेत ते आपण तळायला टाकूया. आणि याच कढईमध्ये आपल्याला पण ही भाजी जी आहे ती सुद्धा बनवायची आहे. हलका हलका आपल्याला तळून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला तळून घ्यायची अजिबात गरज नाही आहे. आणि तळून एका थंड पाण्यामध्ये आपल्याला हे काढायचं आहे. तर हे तळून होऊ दे तोपर्यंत आपण काय करूया, टमाटरच्या साली काढूया. तर बघा हलकासा पनीरला ब्राऊन कलर आलेला आहे. तर इकडे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये हे पनीर घातलेलं आहे. तर इकडे बघा टमाटरला ज्या चिरा मारल्या होत्या मी, तर साल बघा अलगद निघते, अजून थोडं गरमच आहे. तर साल बघा आपली अलगद निघलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे टमाटर, कांदा, काजू, त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. आपल्याला काय करायचं, हे मिक्सरला एकदम प्युरी करून घ्यायची आहे. अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही आहे. टमाटरला कांद्याला पाणी येतंच, सुटतंच. म्हणजे पाठीमागचं जे आहे ते आपण काढूया टमाटरचं. आणि आता आपल्याला काय करायचं, हे मिक्सरमध्ये घालून छानशी अशी बारीक प्युरी करून घ्यायची आहे. टमाटर टाकलेले आहेत, कांदा टाकलेला आहे, शिवाय मी काजू जे आहेत ते सुद्धा असे काढलेले आहेत. फक्त वाटाणे आपल्याला आता चाळणीमध्ये ठेवायचे आहेत आणि जे पाणी आहे ते त्याचासुद्धा आपल्याला वापर करायचा आहे. तर कांदा बघा खूप छान शिजलेला आहे, वाटाणेसुद्धा खूप छान असे शिजलेले आहेत. आणि हे पाणी जे आहे याचा आपल्याला भाजीचाच वापर करायचा आहे, अजिबात हे पाणी फेकायचं नाही आहे.
कांदा, काजू हे सगळं आहे, आपण मिक्सर जारमध्ये घालूया. तर इकडे मी काही कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत, आलंसुद्धा घातलेले आहे. आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं तुम्ही असं याच्यामध्ये घालायचं. आणि कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत, कढीपत्ताचा एक ढाळा घेतलेला आहे, कढीपत्ताचा 8-10 पानं आहेत आणि 1-2 हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत कट करून. आणि मस्त अशी एकदम प्युरी करून घ्यायची आहे. आणि व्हाईट व्हाईट आपली जी प्युरी आहे ती तयार होते. बघा खूप सुंदर अशी आणि व्हाईट व्हाईट प्युरी आपली तयार झालेली आहे, अगदी मऊसूद झालेली आहे. तर आता आपल्याला दुसरीकडे कढई ठेवायची आहे आणि याच्यामध्ये मी तेलामध्ये एक चीजचा तुकडा टाकलेला आहे. आता आपल्याला इकडे जिरा पावडर टाकायची आहे, धनिया पावडर टाकायची आहे. 1 चमचा मी धनिया पावडर आणि 1 चमचा मी जिरा पावडर टाकलेली आहे. तर आता आपल्याला अर्धा चमचा इकडे लाल मिरची पावडर टाकायची आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार, जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर इकडे मी 2 आणि अर्धा चमचा टाकलेला आहे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे. चीजचा तुकडा टाकल्यामुळं काय होतं, खूप छान टेस्ट येते. आणि आता आपल्याला लगेचच याच्यामध्ये प्युरी घालायची आहे आणि आता आपल्याला मिक्स करायचं आहे चांगलं एकजीव करून, छानसं तेल सुटेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, परतायचं आहे. तर बघा छान आपली जी प्युरी आहे ती बघा एकजीव झालेली आहे, मिक्स झालेली आहे. वेगवेगळ्या भाज्या बघा, भाजीला तरी आलेली आहे बघा, हलकी हलकी तरी आलेली आहे, तेल सुटलेलं आहे साईडने आणि किती सुंदर कलर आलाय बघा त्याचा छान. आणि वास जो अरोमा आहे तो अगदी घरभर पसरलेला आहे. खूप सुंदर आणि खूप टेस्टी होणार आहे भाजी आणि कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आणि मी लास्टला भाजी झाल्यानंतर पण तुम्हाला दाखवते की त्याच्यामध्ये तरी किती सुंदर येते. तर हलकं हलकं बघा तेल आणि बुडबुडेसुद्धा सुटायला लागलेले आहेत आणि हलकं हलकं तेलसुद्धा भाजीवरती आलेलं आहे. छानसं आपल्याला एक 2-3 मिनटं काय करायचं आहे, चांगलं मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये वाटाणे घालायचे आहेत. हे वाटाणेसुद्धा आपले ओले वाटाणे आहेत आणि शिजलेले आहेत. आता आपल्याला चांगलं परत एकदा मिक्स करायचं आहे.
जे पनीरचे जे पीसेस आपण काढले होते ते बघा, ते सुद्धा बघा किती छान असे स्पोंजी झालेले आहेत. आता ते पनीर जे आहे ते सुद्धा आपण या भाजीमध्ये घालूया. चवीनुसार आपल्याला आता ते मीठ घालायचं आहे. पनीरचे तुकडे आपण घालून घेतलेले आहेत. पनीरचे तुकडे तुम्ही कमी जास्त करू शकता, असेल तरी घाला, नसेल नाही घातलं तरी चालेल. आता आपल्याला इकडे चवीनुसार मीठ घालायचं आहे. जे आपण भाजी शिजवलेलं जे पाणी होतं तर तेच पाणी मी इकडे वापरलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. ग्रेव्ही शिजण्यासाठी आपल्याला त्याच पाण्याचा वापर करायचा आहे, अजिबात दुसरं पाणी घालायचं नाही आहे. आणि ते पाणी जर जास्त तुमचं संपलं आणि जर दुसरं पाणी घालायचं तर तुम्हाला गरम पाणी घालायचं आहे. तर बघा ग्रेव्ही जी आहे ती छान झालेली आहे, जास्त पातळ नाही झालेली, जास्त घट्ट नाही झालेली, छान अगदी झालेली आणि भाजीला बुडबुड यायला लागलेत. आता आपल्याला काय करायचं आहे, मीठ घालायचं आहे. मीठ घालून आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एकदा आपण काय करूया, छानसं असं मिक्स करून घेऊया. आपलं मीठ आणि सर्व पदार्थ आपले चांगले एकजीव झालेले आहेत आणि भाजीमध्ये छानसे बुडबुडे सुटायला लागलेले आहेत. जो आपण तळलेला कांदा होता तर तो कांदा आपल्याला असा वरून घालायचा आहे. कांदा आपल्याला कुरकुरीत नाही करायचा आहे, फक्त तेलामधून तो ट्रान्सपरंट आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि तो कांदा आता आपण वरून घातलेला आहे. आता आपल्याला कसुरी मेथी घ्यायची आहे. कसुरी मेथीसुद्धा चोळून आपल्याला हातावरती घालायचे. कसुरी मेथीचा सुद्धा जो अरोमा आहे अप्रतिम लागतो, खूप सुंदर. कसुरी मेथीसुद्धा बघा हातावरती चोळून आपल्याला घालायची आहे. आणि पनीरमधले काही 2 पनीरचे पीसेस मी ठेवले होते ते सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, असे खिसून आपल्याला घालायचे आहेत. कसुरी मेथी बघा छान एकदम बारीक करून आपण घातलेली हातावरती चोळलेली आहे. आणि पनीरचे 2 पीसेस मी ठेवले होते ते सुद्धा आपल्याला आता खिसून घालायचे आहेत. तर बघा कसुरी मेथी घातल्यानंतर परत एकदा आपण भाजी हलवून घेतली.
तर कशी वाटली तुम्हाला भाजी? तुम्ही सुद्धा नक्की भाजी बनवून पहा. आता जे पनीर आहे ते पनीरचे 2 तुकडे जे होते तर ते आपण काय करूया, खिसून घेऊया आणि वरून मस्त थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे पनीर खिसलेलं आहे हे घालायचं. आणि ही भाजी तुम्ही नक्की बनवून पहा, खूप सुंदर खूप टेस्टी होते, हॉटेलला सुद्धा मागं पडते अशा पद्धतीची ही भाजी होते. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे रोजच्या नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि आपली तुमची प्रतिक्रिया जी आहे ती कमेंटद्वारे कळवा. आपल्या चॅनलला मराठी माणसाच्या मराठी चॅनलला आपल्या भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. आणि बघा भाजीवरती आपल्या छानशी हलकी हलकी तरी जी आहे ती आलेली आहे. खूप सुंदर बघा भाजीचं टेक्स्चर आलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, पनीर कोथिंबीर अप्रतिम दिसतं भाजीचं टेक्स्चर. आणि भाजी ही तुम्ही पुरीबरोबर खाऊ शकता, पराठ्याबरोबर खाऊ शकता. अप्रतिम अशी भाजी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या. भाजीवरती बघा टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे, भाजीचा कलर जो आहे तो अप्रतिम आलेला आहे. चला तर मग तुम्ही नक्की ही भाजी बनवून पहा, म्हणजे तुम्हाला भाजीची टेस्ट कशी आहे नक्की समजेल. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. चला तर मग श्री स्वामी समर्थ.